हेमंत जोशी, संजय लेले यांचा मृत्यू झाला आहे. पहलगाम इथं नुकत्याच झालेल्या हल्ल्यातील जखमी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मुंबई महापालिका रुग्णालयाकडून मानसिक आरोग्य सेवा विविध पातळ्यांवर उपलब्ध करून दिल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज आणि बी वाय एल नायर रुग्णालय, गोरधनदास सुंदरदास मेडिकल कॉलेज आणि केईएम रुग्णालय, लोकमान्य टिळक म्युनिसिपल मेडिकल कॉलेज आणि लोकमान्य टिळक म्युनिसिपल जनरल रुग्णालय तसंच हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेज आणि आर एन कूपर रुग्णालयांमध्ये मानसिक आरोग्य सेवा विविध पातळ्यांवर उपलब्ध करून दिल्या आहेत. मुंबईतील या चार प्रमुख महापालिका रुग्णालयांमध्ये सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत समुपदेशन, तीव्र तणावाचं मूल्यमापन, पी टी एस डीची शक्यता, औषधोपचार आणि आवश्यकतेनुसार रुग्णालयात भरती यासह विविध सेवा दिल्या जाणार आहेत.